की जय.
सद्गुरु आदिराज बाबा शिवाचार्य महाराज की जय.
आचार्य महाराज.
हर हर महादेव. बस डबा कुठं गेला रे? श्री शिव परमात्मा स्वरूप जगदाद्य जगद्गुरु मूल पंचाचार्य मन्मथादि संत बसवादि प्रमथ सद्गुरु धारेश्वर तथा आदिश्वर शिवाचार्यांपासून मल्लिकार्जुन शिवाचार्यपर्यंतच्या गुरु परंपरेला अनंत प्रणाम करून आजच्या वाङ्मयी सेवेला आरंभ करीत आहे. काल बऱ्याच लोकांना दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्यात. आजही राहिलेल्या लोकांनी दसरा सण मोठा नाही आनंदा तोटा, आणि याच दसऱ्या सणामध्ये साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा असं म्हटलेलं आहे. आणि त्याला अनुसरून आज हरिबाबा महाराज फलटण यांच्या रथोत्सवाच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमामध्ये वेळ गेल्यामुळे आपल्याशी लवकर संवाद साधता आला नाही. गुरूंचं दर्शन ही आपल्यासाठी अत्यंत महत्वाची बाब आहे. आपण सर्वजण गुरुदर्शनासाठी आणि गुरु आशीर्वचनासाठी आतुरलेले आहोत. त्याचप्रमाणे धन्य धन्य गुरु माय आजी देखियले पाय या न्यायाने आज आपणाला संत दर्शनाचा योग आला. असाच दर्शन योग नेहमी घडावा अशी भावना व्यक्त करतो. आणि संतांचं किंवा गुरुजनांचं महात्म्य काय आहे हे शिवदास मने दाता नाही सम गुरुनाता, किंवा बसवलिंगांच्या भाषेत सांगायचं झालं तर गुरु साक्षात परब्रह्म, गुरु तोची परब्रह्म असं सांगितलेलं आहे. आणि या संतांचं महात्म्य सांगत असताना, संतांची ओळख करून देत असताना धन्य धन्य गुरुमाय आजी देखियले पाय तुझ पाहता माऊले पाप ताप दैन्य गेले असं म्हटलेलं आहे. आणि पापताप दैन्याचा नाश करणाऱ्या गुरुमाऊलींचं यो गुरु स शिव प्रोक्तो य शिव स गुरुस्मृत असं म्हटलेलं आहे. आणि त्या न्यायाने आज आपण सद्गुरू हरिबाबांच्या जीवनामध्ये याच विषयावर दोन शब्द बोललो. आता आपल्याशी सविस्तर विस्तारपूर्वक बोलत आहे. गुरूंचं दर्शन, गुरूंचं सानिध्य ही आपल्यासाठी अत्यंत महत्वाची बाब आहे. आणि ती बाब लक्षात घेता गुरूंच्या सानिध्यात आपण गेलं पाहिजे किंवा गुरूंना आपल्याकडे बोलावलं पाहिजे आणि त्यांच्या सेवेत राहताय राहण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. तीच परंपरा लक्षात घेऊन, तोच सात्विक विचार लक्षात घेऊन संतांनी सद्गुरूंचं स्वरूप प्रकट केलेलं आहे. तुझ्या वचनी अमृत जाहलो मी पूर्ण तृप्त असं म्हणून गुरूंच्या अमृत वचनाचा, गुरूंच्याकडून येणाऱ्या आज्ञेचा अतिशय निष्ठेने, भक्तीने, प्रेमाने स्वीकार करणारी ही परंपरा आपणाला पाहायला मिळते. आणि त्या परंपरेला अनुसरून भारतीय संस्कृतीमध्ये, हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये आपणाला ही गोष्ट प्रकर्षाने जाणवते की जी व्यक्ती गुरूंच्या सान्निध्यात आहे तिला सर्व दृष्टीने आनंद प्राप्त होत असतो आणि तो आनंद आपणा सर्वांना व्हावा.
इथून ना नाही, इकडून मंदिर अरे बाबा, मंदिराकडे मंदिराकडून जाऊ दे. दाखवतो बरोबर. काहीच सांगतो. मंदिराकडून जाऊ. मगाशी मंदिरात
त्यांनी सांगितलं तसं उजवडावं बघ, फिरव. अरे फिरव ना, रिवर्स कशा
बस चला, बस सगळं चालेल.
फिरव. पहिलंच चर्चा करायची, कुठं जायचं काय.
इकडनं
तुम्ही सांगा त्याला उजवडावं.
जी पी एस ला झाले.
तुझं पाहता माऊले पाप ताप दैन्य गेले.
लाईट लावा.
हे माऊली, हे गुरुमाई किंवा हे संत माऊली, तुम्हाला पाहिलं आणि काय झालं तर पाप ताप दैन्य गेले. पाप ताप आणि दैन्य हे तीन गोष्टी कशामुळे प्राप्त होतात, इथून सुरुवात आपण करायला हवी. पापस्य मूल काय असेल तर
मंदिराकडे जायचं.
परनिंदा, परपीडा, दुसऱ्याला त्रास देणं, दुसऱ्याची निंदा करणं, ही गोष्ट आपणाला तशा पद्धतीने घातक आहे. आणि म्हणून ते आपल्याकडून घडू नये, कुठल्याही प्रकारचं पाप घडू नये ही काळजी गुरुभक्त घेतच असतात. कोणत्याही गुरुचा अनुग्रह झालेली व्यक्ती कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याकडून इतरांना त्रास होऊ नये याची काळजी घेत असतात. जरी गुरुंनी परीक्षा घेतली, देवाने देखील परीक्षा घेतली, तरी देखील त्या परीक्षेमध्ये आनंदाने सहभागी होऊन इतरांना त्रास होणार नाही याची काळजी बहुतांश सद्भक्त घेत असतात. सद्भक्तांच्या जीवनामध्ये, सद्भक्तांच्या आनंदामध्ये खरं वैशिष्ट्य जर कोणतं असेल तर गुरूंच्या इच्छेप्रमाणे, देवांच्या इच्छेप्रमाणे मला जगायचं आहे.
सरळ.
आपण देवाच्या इच्छेप्रमाणे जगत असताना जन्म मरणाचे फेरे या सगळ्या गोष्टी आपल्याला घडत असतात.
बरोबर आहे. हा.
पण मात्र संतांचं दर्शन झाल्याने, संतांचा सहवास मिळाल्याने किंवा गुरूंचा सहवास मिळाल्यामुळे आपणाला एका वेगळ्याच आनंदाची प्राप्ती होत असते. देवाचं मुळात सानिध्य मिळणं महाकठीण. देव प्रसन्न झाले की पुन्हा देवत्वच प्राप्त होते, दुसरा काही विषयच राहत नाहीये. मात्र संतांच्या सानिध्यात गेल्यानंतर संत आपल्यासारखे करत, देव देवासारखं करत नाही. नाहीतर सगळेच देव झाले असते, सगळेच शंकर झाले असते, सगळेच रामकृष्ण झाले असते, विठ्ठल पांडुरंग झाले असते. परंतु देवाने आपल्यासारखं कुणाला केलं नाही. संत किंवा सद्गुरू मात्र आपण असारिखी करीती तात्काळ आपल्यासारखंच करत असतात. म्हणजे काय करतात तर संत सद्गुरू हे ईश्वराची सेवा चिंतन करत असतात. सदैव देवाच्या नामस्मरणामध्ये तल्लीन असतात. कदाचित कित्येक वेळा असंही आपल्याला पाहायला मिळतं की त्यांनी काय करतात ते कळतच नाहीये, पूजा नाही काही नाही. अगदी तुकाराम महाराजांचा विचार घेतला तर त्यांनी बाकीच्या कुठल्या गोष्टी होम हवन कर्मकांड वगैरे केलं नाही, नामस्मरणाला अनन्य महत्व दिलं. ज्ञानदेवादी संतांचा विचार केला तर तीच परिस्थिती पाहायला मिळते. मन्मस्वामींचा विचार केला तर मात्र आपणाला असं पाहायला मिळतं की त्यांनी भजन प्रवचन ही परंपरा सुरू केली, लोकांना शिवपाठाच्या कीर्तनाच्या माध्यमातून प्रबोधित करण्याचा प्रयत्न केला. ज्ञानदेवांना हे करता आलं नाही. एकनाथानंतर कीर्तन परंपरा वगैरे वाढल्याचं चित्र आपण पाहतो, परंतु ज्ञानदेवांना त्यांच्या कालावधीमध्ये कुणीच मानायला तयार नव्हतं. त्यानंतरच्या संतांनी मात्र ही परंपरा पुढे दृढ केल्याचं चित्र आपणाला पाहायला मिळतं. तीच परंपरा, तोच विचार आज संत दर्शनाच्या निमित्त आपल्याला पाहायला मिळतो. जे देव म्हणून आपण पाहतो आहे त्या सर्व देवांचा विचार केला तर ते पूर्वी राजे होते असं लक्षात येतं. त्या राजा म्हणजे शिव असू देत, शिव तर सर्व सत्ताधीश अशा प्रकारचे आहेत, पण शिवाचं दुसरं रूप जे शंकर म्हणून आपण पाहतो आहे ते राजरूपामध्येच आपल्याला पाहायला मिळतात.
राम आणि कृष्ण तर स्पष्ट राजे आहेत हे माहित आहे. महावीर आणि बुद्ध देखील राजेच होते हेही आपणाला माहित आहे. म्हणजे ज्यांना देवत्व प्राप्त झालेलं आहे त्यांना संत सत्पुरुष म्हटलेला आहे. अगदी शिवाजी महाराजांची सुद्धा आता मंदिरं होताना दिसतात. सदाचार शिवे भक्ती लिंग जंगमये कधीही लांछने लीन भावश्च, हा सगळ्यात महत्वाचा भाग आपण लक्षात ठेवला पाहिजे. ही शरणवृत्ती गुरूंच्या सान्निध्यात आल्यामुळे मिळत असते. पर्यायाने आपल्या जीवनामध्ये एक नवीन दिशा देण्याचं कार्य, आपल्या मनामध्ये एका वेगळ्या उन्नत अवस्थेकडे नेण्याचं कार्य गुरूंच्या सानिध्यामुळे होत असतं. म्हणून तुझ पाहता माऊले पाप ताप दैन्य गेले. पाप काय आहे? पाप हे परपीडा आहे. आपण संतांच्या सान्निध्यात आलो की कुणालाच पीडा द्यायची नाही, कुणालाच त्रास द्यायचा नाही, हा पहिला आपणाला पाठ शिकवला जातो. जेव्हा जेव्हा म्हणून आम्ही संतांच्या सद्गुरूंच्या सानिध्यात जातो त्यावेळेला श्री गुरु तीच गोष्ट आपणाला सांगत असतात की कुणालाही त्रास द्यायचा नाही. जगामध्ये अनेक वेगवेगळे धर्म, पंथ, संप्रदाय निर्माण झाल्याचं चित्र आपण पाहतो, परंतु आमच्या सनातन संस्कृतीने सर्वांबद्दल प्रेम सांगितलेलं आहे, सर्वांबद्दल दयाभाव सांगितलेला आहे. तो मात्र आपल्याला इतर कुठेही बघायला मिळत नाही. या गोष्टीवर पूर्णपणे आपण विचार करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. जगामध्ये अनेक मोठ्या संख्येने असलेले धर्म आहेत, कारण माणसाला जे नको ते फार आवडतं आणि मग जे नको आहे तेच करायला सांगितलं तर बरं आहे, मग आपला हो अशा भावनेने काही धर्म संप्रदाय निर्माण झाल्याचं चित्र आपण पाहतो. अनेक वेगवेगळ्या संप्रदायापेक्षा, कठीण संप्रदायापेक्षा सोप्या संप्रदायाकडे जाणं सहजच कुणाला आवडत असतं. अलीकडे तर काही खा, काही प्या, कसे राहा, फक्त प्रेमाने बोला, फक्त अमुक करा, आणि मग त्या समुदायामध्ये भरपूर लोक जाताना दिसतात. त्याच पद्धतीने हिंदूंचा धर्म संस्कृती आहे अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य. या सगळ्या अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य या सगळ्या गोष्टीचा विचार करता ही कठीण अवस्था आहे आणि म्हणूनच आपणाला अन्य धर्माची निर्मिती झाल्याचं पाहायला मिळतं. तमाम मुस्लिम धर्म प्रचारक आम्ही पूर्वी हिंदूच होतो असं ठामपणे सांगतात.
ख्रिश्चन लेख देखील आपणाला हीच गोष्ट सांगतात की आमचे पूर्वज मूळ भारतीय वंशाचे आहेत, म्हणजेच भारतीय याचा अर्थ हिंदू आहेत. पर्यायाने आपणाला ही गोष्ट प्रकर्षाने जाणवते की आज अगदी आम्ही आमच्या वीरशैव लिंगायत संप्रदायाचा विचार घेतला, आपल्यामध्येच असलेल्या जैनांचा बुद्धांचा विचार घेतला, थोडा वारकरी संप्रदायाचा वगैरे विचार, हे सगळ्या प्रकारचे विचारांचा आपण इथं गोषवारा घेणार आहोत. तर या सगळ्यांना ही भयंकर अवस्था, हे भयंकर अशा प्रकारचा प्रसंग त्यांच्या समोर येताना दिसतो की लोकांना अहिंसक कसं बनवायचं. मग एकेकाळी या देवांच्या नावाने आमच्याकडे हत्या निर्माण झाल्या. मग देवाला नैवेद्य दिला पाहिजे, देवाला नैवेद्य दिला त्याचा प्रसाद घेतला पाहिजे. या आणि अशा प्रकारच्या रूढीतून आपल्याकडे हिंसा वाढली. मात्र प्रत्यक्ष विचार केला तर अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह हे शब्द आमच्या धर्मसंप्रदायाने आम्हाला सांगितलेले आहेत. त्याचा अर्थ काय हे कधीतरी आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. या सर्वांचा अर्थ एकच आहे की कुठल्याही जीवाची हिंसा करता कामा नये. अहो, आमच्याकडे आता संकरित ऊस वगैरे झाल्यामुळे लवकर पक्व होताना दिसतात, पण तरी सुद्धा तुळशीचं लग्न झाल्याशिवाय आवळे, चिंचा, ऊस खायचा नाही असं सांगितलेलं आहे. याचं मुख्य कारण काय आहे? याचं मुख्य कारण एकच आहे की आपणाला ते पक्व झाल्याशिवाय खाता येणार नाही. अपक्वाचा भोग म्हणजेच हिंसा आहे. आणि अजून दुसरं काय, हिंसा आणि अहिंसेचा विचार सांगत असताना जे जमिनीत उगवतं तेच खायचं, जे उगवत नाही ते कुठलंही आपण पदार्थ खाता कामा नये. कुठल्याही पशुला, पक्षाला, प्राण्याला, अलीकडे तर अंडी शाकाहारी आहे आता सांगितलं जातं, परंतु प्रत्यक्षरित्या अंड्यामध्ये जीव असतोच. बटाटे खायचे नाही म्हटले जातात, कारण बटाट्यामध्ये तीन तासात लगेच अंकुर यायला सुरुवात होते. कांदा, लसूण या सुद्धा गोष्टी अशाच आहेत, त्याच्यामध्ये लगेच अंकुर यायला सुरुवात होत असते. आणि मी अंकुरित होणारा कुठलंही बीज धान्य असेल तर ते सुद्धा आपल्यासाठी हिंसा मानलेली आहे. मग आपण म्हणणार मोड आलेले पदार्थ खायचे की नाही?
वास्तविक पाहता सत्शास्त्रानुसार मोड आलेले पदार्थ खाण्यापेक्षा भाजून खावे असं सांगितलेलं आहे, उकडून खावे असं सांगितलेलं आहे. आपल्याकडे मोड आलेल्या पदार्थांसाठी एक त्याच्यामध्ये विशिष्ट जीवच आहे असं सांगितलं आहे. आणि डॉक्टर सुद्धा सांगतात की ज्या धान्याला किंवा बीजाला अंकुर येतो आहे याचा अर्थ त्याच्यामध्ये एक नवीन प्राणशक्ती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून अशा प्रकारच्या हिंसा आणि अहिंसेचा विचार करत असताना आपणाला अंकुर आलेल्या पदार्थांसाठी किंवा अंकुर आलेल्या गोष्टी पक्व झाल्या पाहिजेत, मगच तुम्ही त्या खा, अन्यथा त्याचा उपभोग घ्यायचा नाही. हीच अवस्था आपणाला सर्वत्र सांगितलेली आहे. आणि कुठल्याही पशु पक्षी प्राणी, मेलेला प्राणी खाणार असाल तर कदाचित धर्मशास्त्रात काही लिहिलेलं नाही, पण खा. पण तुम्ही मारून खात आहात याचा अर्थ तुम्ही भयंकर दोष करता. एखादं कुत्रं पडलेलं असेल मरून खाल्लं, आमचं काही म्हणणं नाहीये, पण आणि कुत्र्याला मारून पण कोणी खात नाहीये. खातात तर काय गोर गरीब असलेल्या शेळ्या, बकरे किंवा कोंबडी, याच्यापेक्षा मोर मारून खाऊ, मृग मारून खाऊ, गिधाड मारून खाऊ, असं मात्र कोणी काही करत नाही. जे गरीब जीव आहेत त्यांची हिंसा करायला आपण सुदृढ बुदृढ झालेलो आहोत. जर आपणाला खरोखरच जीवदया भूतदया आहे तर मात्र आमच्या धर्माचं अहिंसा हे तत्व सिद्ध होतं, नसेल तर मात्र नाही. आणि म्हणून आम्ही ते कर्म करतोय, चुकीचं वागतोय, याचा अर्थ आम्ही अहिंसा सिद्धांत सोडलेला आहे. आणि हे सगळे बघा, आज तर ज्यांचं हिंदू म्हणून नाव घेतोय त्या सगळ्यांच्या घरी आपणाला व्यसनांची आणि वेगवेगळ्या प्रकारच्या मांस, मच्छी, अंडी, मासे यासारख्या गोष्टीचं चोरून करून असेल का पण खाण्याची पद्धती आपल्याला पाहायला मिळते आहे. या सगळ्या माध्यमातून आज जर हिंदू एकविसाव्या शतकामध्ये सुद्धा जर चुकीचं वागत असेल तर दोन तीन हजार वर्षापूर्वी ही माणसं बिघडली आणि त्याने एक दुसऱ्या धर्मामध्ये प्रवेश केला. त्यात वेगळं वाटायचं किंवा आश्चर्य वाटायचं काहीच कारण नाहीये. जर आता सुद्धा आमच्या लोकांना अशा प्रकारे एकनिष्ठता वाटत नाहीये, अहिंसा तत्वाचा विचार करावा असं त्याला वाटत नाही. खोटं तर शब्दा शब्दाला बोलतात. नरोवा कुंजरोवा असा हजारो वर्षापूर्वी एक जण बोलला होता, त्याचा विचार होतो होतो पण आज तासा तासाला खोटं बोलणारे माणसं बघायला मिळतात.
हा, सगळं.
उलट पक्षी खोटं बोलणारे लोकांना यालाच राजकारण म्हणतात असं म्हणून पुस्ती देण्याचा, मुलामा जोडण्याचं काम केलं जातं. सज्जन हो, याच दोन गोष्टीमुळे, अहिंसा आणि सत्य या अतिशय अवघड असलेल्या गोष्टीमुळेच या जगामध्ये हिंदूंचा ऱ्हास आणि वेगवेगळ्या धर्माचा विकास झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. पण जे लोक त्याप्रमाणे स्वधर्माच्या संस्कृतीच्या नियमाने वागणार आहेत त्यांना पाप लागत नाही. म्हणून पाप गेले. त्यानंतर ताप असं म्हटलेलं आहे, त्रिविध ताप सांगितलेले आहे, आध्यात्मिक, अधिदैविक आणि अधिभौतिक. या त्रिविध तापाचा विचार करत असताना सुद्धा आपणाला म्हणजे इतर कुठल्या देवदेवतांचा वेगवेगळा विचार करायची गरज नाही. धर्म तो कुळेचा जाणी जे आपले धर्म निष्ठत्वावरती जे अधर्माची शिगनिमे सहजे तोची ओ धर्म असं म्हटलेलं आहे. ह्याच धर्माचा विचार तुम्ही करायचा आहे. तुमच्या आत्म्याची काय इच्छा होती त्याप्रमाणे त्या देवाची पूजा करण्याच्या परिवारामध्ये तुम्ही जन्माला आलेला आहात. शैव आहात, शाक्त आहात, वैष्णव आहात, गणपती आहात, सौर आहात, जे काय असेल ते त्या कुलात जन्म आम्ही घेतलेला आहे. तर त्याच भक्ती परंपरेला एकनिष्ठेने आम्ही पुढे गेलं पाहिजे. म्हणजे पतीची सेवा ही पतीची सेवा केली पाहिजे. याचा अर्थ दिराला जेवायला वाढायचं नाही आहे, नंदाव्याला जेवायला वाढायचं नाही, सासऱ्याची सेवा करायची नाही असा अर्थ नाही आहे. परंतु सेवा सेवा याच्यामध्ये एक शेवटचा शब्द येतो तो म्हणजे सतीपती. आसीन, आसन, शयन, भोजन, गमन, कुठलीही सीमा न बाळगता सदैव ज्याची सेवा करण्याची संधी प्राप्त होते किंवा सदैव जिच्या सान्निध्यात आपण राहू शकतो ती सती आणि पती व्यवस्था आपणाला सांगितलेली आहे. आणि त्याशिवाय इतरांची सेवा केली तरी त्यासाठीचा नियम वेगळा. म्हणून आमच्याकडे सांगत असताना सुद्धा धर्म परंपरा सुद्धा आम्हाला हीच शिकवते की एकेश्वर भक्ती, एकाच देवाची भक्ती. आज आमचे वीरशैव लिंगायत असू देत, वारकरी असू देत, अन्य वेगवेगळ्या संप्रदायाचे लोक असू देत, जरा इकडे तिकडे काय दिसलं ते सगळे आमच्या देवाऱ्यावर तर किती देव असतात त्याचा पत्ताच नाहीये. उलट विचारावं लागतं की तुमचं गोत्र कुठलं, तुमचं सूत्र कुठलं, तुमचं दैवत काय, तुमचे पंचपल्लव किंवा कुठल्या झाडाचे तुम्ही पालवी वापरता आहात, काय नेमकं तुमची परंपरा आहे, या सगळ्या गोष्टी, किंवा तुमचं उपसूत्र काय आहे, सूत्र काय आहे, गोत्र काय आहे, हे सगळं विचारावं लागतं. ते विचारल्यानंतर पण त्यांना सांगता येत नाहीये, कारण आमचं काय आहे काहीही आम्हाला माहिती नाही. आमच्या धर्माची परंपरा आम्हाला निर्माण झालेली आहे. आणि मग जे कुठे काय दिसेल ते, कुठे बैठकीला जा, कुठे ओम शांतीकडे जा, कुठे काही जा, वेगवेगळे आपल्याला परंपरा पाहायला मिळतात, वेगवेगळे संत.
कोणाचं तरी ऐकून आपण वेगवेगळ्या मार्गाला जातो आणि जे आमच्या आत्म्याच्या इच्छेप्रमाणे ज्या कुळात आमचा जन्म झालेला आहे तो विसरूनच जातो, आम्ही तिसरंच काहीतरी करतो. असं करता कामा नये. स्वतःनी ज्या कुळात आपला जन्म झालेला ती कुलपरंपरा, कुलाचार, कुलदेवता, कुलदैवत आणि कुलगुरू यांची सेवा अर्चना करणं हेच सगळ्यात महत्वाचं आहे. ते जे लोक करतात त्यांना ताप आधिभौतिक दृष्ट्या विचार करत असताना सुद्धा देवाला तुम्हाला काय करायचं आहे, कुठल्या कुळात जायचं आहे हे तुमच्या आत्म्याच्या इच्छेनुसार ठरवलेलं आहे. मग तुम्ही कुंभार झालेला आहात तर तुम्हाला ते त्या प्रकारचं कर्म करायचं होतं म्हणून झालेला आहात. तुम्ही लोहार, सुतार, परीट, नावी जे कोणती तुम्हाला उपजात प्राप्त झालेली आहे ते म्हणजे मला ती सेवा करायची आहे, मला लोकांचे कपडे धुवायचे आहेत, मला लोकांचे केस कापायचे आहेत, मला लोकांना भांडी मडके द्यायचे आहेत, मला देवांचे लाकडी लोकांचे साहित्य करायचं, मला देवारे करायचे आहेत, मला पलंग करायचे आहेत. हे जे काही आपल्या शेवटच्या वेळी अंत्यमती सागती या न्यायाने ती सेवा करण्यासाठी म्हणून आम्ही या परिवारामध्ये जन्म घेतलेला आहे आणि त्या परिवाराची सेवा करत किंवा त्या कुलपरंपरा सांभाळत शेवटच्या श्वासापर्यंत त्या कुलातल्या कुलदेवतेचे चिंतन, मनन, पूजन करणं आणि त्या परिवाराला त्या कुठल्याही प्रकारे द्वैत भाव न ठेवता एकनिष्ठपणे आपण स्वधर्माचं रक्षण करणं ही परंपरा जे करतात त्यांना दैन्य विनश्यती असं म्हटलेलं आहे. दान केल्यामुळे दैन्य नष्ट पावत असतं. आमच्याकडे तर दानाला अनन्य महत्व दिलेलं आहे. कन्यादान, सुवर्णदान, रजतदान, गोदान, वस्त्रदान, भूमिदान, अन्नदान, रक्तदान, नेत्रदान, अनेक प्रकारचं दान आम्हाला सांगितलेलं आहे. जे लोक अशा प्रकारे दान करतात त्यांच्या जीवनामध्ये नेहमी चैतन्य येत असतं, कोणालाही कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. आणि म्हणून तुझं पाहता माऊले पाप ताप दैन्य गेले. फक्त गुरुला बघितल्याबरोबर, गुरूंचं सानिध्य लाभल्याबरोबर आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारचा प्रचंड बदल होऊ शकतो. ही संतांच्या सद्गुरूंच्या दर्शनाची महती आहे, ती पण आपण सर्वांनी लक्षात ठेवली पाहिजे. आणि शेवटी तुझ्या वचनी अमृत झालो मी पूर्ण तृप्त. आणि जर काय मनात शंका राहिली, आत्मगुरु शास्त्र परिचय तीन असं म्हटलेलं आहे, म्हणजे शास्त्रात काहीतरी सांगितलंय ते गुरुला आपण विचारलं पाहिजे. आणि शेवटी आमच्या आत्म्याला समजून दिलं पाहिजे, आत्मानुभव घेतला पाहिजे. साखर गोड आहे ग्रंथात लिहिलंय, गुरुना विचारलं साखर कशी असते, गुरुने पण सांगितलं साखर गोड आहे.
पण ती गोड आहे हे केव्हा कळणार? जेव्हा आम्ही प्रत्यक्ष साखर खाऊ तेव्हा. त्याचप्रमाणे आमच्या धर्माने सत्यम वद धर्मंचर असं सांगितलेलं आहे, ते सुद्धा आम्ही व्यवस्थित रीतीने आचरणात आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर आणि तरच आपणाला मूळ सिद्धांतापर्यंत जाता येईल. आणि ज्या वेळेला आम्ही अशा पद्धतीने एकनिष्ठेने सेवा करू त्यावेळेला श्री गुरु देखील आपल्यावर अनन्य प्रसन्न होतील आणि आपलं जीवन पवित्र करतील. तशा प्रकारे आपल्या जीवनाचं पावित्र्य निर्माण व्हावं, श्री गुरूंची कृपा प्राप्त व्हावी, या दृष्टीने तुम्ही आम्ही सर्वांनी प्रयत्नशील राहूया. तशी शक्ती सन्मती दयाघन पार्वती परमेश्वर सद्गुरु धारेश्वर यांनी आपणा सर्वांस द्यावे अशा प्रकारचा अभितचिंतन करतो. आपल्या जीवनामध्ये आता आलेला हा दसऱ्याचा आणि येणारा दिवाळीचा सण गुरुद्वादशीच्या निमित्ताने,
पुढे घ्या उजव्या. हे ना. इथं नाही जायचं, त्या मागं जायचे, माग मागच्या लाईटला,
वसुपूजनाच्या निमित्ताने आपणा सर्वांनाच नैष्ठिक भक्ती निर्माण हो आणि येणाऱ्या दिवाळीच्या निमित्ताने आपल्याकडून गुरूंची, गोमातेची अनन्य अशा प्रकारची सेवा घडो अशी भावना व्यक्त करतो आणि हे वाक्पुष्प सद्गुरु चरणी समर्पित करतो.
इकडे मागच्या लाईट.
ओम शांती शांती शांती. धारेश्वर महाराज की जय.
जय
सद्गुरु मल्लिकार्जुन शिवाचार्य महाराज की जय.
जय.
महाराज की जय.
जय।
जय मंगल पार्वती हर महादेव आचार्य महाराज की जय.
हर हर महादेव.
नीलकंठ.
संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय.
जय.
शिवाचार्य डॉक्टर धनेश महाराज की जय.
महाराज की जय.
जय धारेश्वर महाराज, साष्टांग.
हर हर महादेव.